आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर व ग्रामीण मधून तडीपार केलेल्या इसमास नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी अटक केली. नाशिक रोड परिसरातल्या शिंदेगाव भुजबळ कॉम्प्लेक्स समोरून विशाल अशोक गायधनी, वय 25, राहणार फुलेनगर, नाशिक रोड यास एक वर्षाकरिता ग्रामीण व शहरमधून तडीपार केले होते, तरीही तो परिसरात वास्तव्य करत होता. ही माहिती मिळताच गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी त्यास सापळा रचत अटक केली. याबाबत पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, सुहास श्रीसागर, मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, परवीन वानखेडे, तेजस मते यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.